Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. उमदी पोलिसांची झटपट कामगिरी, अवघ्या दहा तासात पवनचक्की केबल चोरीचा उलगडा. एक लाख एक्केचाळीस हजार रुपयांची तांब्याची तार व पन्नास हजार रुपयांची मोटरसायकल जप्त, अट्टल चोरटा जेरबंद. उमदी पोलीस ठाण्याच्या चमकदार कामगिरीमुळे पवनचक्कीवरील एक लाख एक्केचाळीस हजार रुपये किमतीच्या कॉपर केबल चोरीचा गुन्हा केवळ दहा तासात उघडकीस आला असून अट्टल चोरट्याला अटक करण्यात आली आहे. त्याच्याकडून चोरीस गेलेला मुद्देमाल व पन्नास हजार रुपयांची मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ ते एक वाजण्याच्या सुमारास सनमडी गावच्या हद्दीतील विनवाईड कंपनीच्या पवनचक्कीच्या खांबाचे कुलूप तोडून एकशे पस्तीस फूट लांबीची तांब्याची तार अज्ञात इसमाने चोरून नेली होती. या प्रकरणी सुरक्षा रक्षक अमित सोपान महारनूर व एकतीस, राहणार सनमडी, तालुका जत, जिल्हा सांगली यांनी उमदी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. पोलिसांनी तात्काळ तपासाला सुरुवात केली. तपासाच्या दरम्यान उमदी पोलिसांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एक संशयित इसम परिसरात फिरत आहे. त्याचे वर्णन मिळवून पोलिसांनी शोध सुरू केला असता तो कुंडलपूर कुंडलपूर तालुका कवठेमहांकाळ येथे असल्याचे निष्पन्न झाले. त्यानुसार उमदी पोलीस पथकाने तात्काळ कुंडलापूर येथे धाव घेतली व संशयित अनिल भीमराव पवार, राहणार कुंडलापूर, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली यास ताब्यात घेतले. कसून व कौशल्याने केलेल्या चौकशीत त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली. त्याच्याकडून एक लाख एक्केचाळीस हजार रुपयांची चोरी केलेली तांब्याची तार व पन्नास हजार रुपये किमतीच्या काळ्या रंगाची हिरो कंपनीची H F Deluxe motorcycle M H ten C K पस्तीस पासष्ट असा एकूण एक लाख एक्क्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. गुन्हा उघडकीस आणण्याची ही कामगिरी अवघ्या दहा तासात पार पाडण्यात आली. विशेष म्हणजे आरोपीवर याआधी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात अशाच स्वरूपाचे दोन गुन्हे दाखल आहेत. सदर कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारवकर व उपविभागीय पोलीस अधिकारी जत श्री सुनील साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे, पोलीस उपनिरीक्षक धसाडे, police head constable Koli, police head constable Santosh Mane आणि पोलीस शिपाई ढाले यांचा मोलाचा सहभाग होता. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक धसाडे करत आहेत. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.